भगवान शिव आणि पार्वतीचे पुत्र कार्तिकेय आणि गणेश यांच्याबद्दल सर्वांना माहीत आहे, परंतु त्यांना एक मुलगी देखील होती. तिचे नाव अशोक सुंदरी आहे. त्यांच्याबद्दल पद्मपुराणात लिहिले आहे, एकदा माता पार्वतीने तिला जगातील सर्वात सुंदर बाग दाखविण्याच्या विनंतीवरून भगवान शिवाने पार्वतीचा स्वर्ग काढून घेतला. तेथे आई कल्पवृक्षाशी संलग्न झाली आणि तिने त्या झाडाला मिठी मारली. कल्पवृक्ष हे इच्छा पूर्ण करणारे वृक्ष आहे. तिच्या एकाकीपणावर मात करण्यासाठी माता पार्वतीने या झाडाला मुलगी देण्यास सांगितले. त्यानंतर कल्पवृक्षापासून अशोक सुंदरीचा जन्म झाला. त्या झाडाला घेऊन ती कैलासात आली. अशोका म्हणजे आनंद. तिची निर्मिती माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी करण्यात आली होती आणि ती अत्यंत सुंदर होती, म्हणूनच तिला सुंदरी म्हटले गेले. ती भगवान शिव आणि माता पार्वतीची मुलगी आहे आणि भगवान कार्तिकेयपेक्षा लहान पण गणेशापेक्षा मोठी आहे. माता पार्वतीने मुलीला वरदान दिले की देवराज इंद्राचा पराभव करणाऱ्या शक्तिशाली तरुणाशी तुझा विवाह होईल. एकदा अशोक सुंदरी आपल्या दासीसह स्वर्गात भटकत होती, तेव्हा हुंड नावाचा राक्षस तेथे दाखल झाला. त्याने अशोक सुंदरीच्या सौंदर्याने मोहित होऊन लग्नाचा प्रस्ताव ठेवला, परंतु अशोक सुंदरीने त्याचे वरदान आणि लग्न नाकारले. हे माहीत नव्हते त्याचे लग्न अशोक सुंदरीशी होणार असल्याचे नहुषाने सांगितले. हे ऐकून राक्षस म्हणाला की तो नहुषाचा वध करेल. हे ऐकून अशोक सुंदरीने त्या राक्षसाला शाप दिला की तो नहुषाच्या हातून मरेल. हे ऐकून राक्षस घाबरला. मग त्याने राजकुमार नहुषाचे अपहरण केले, पण हुंड या राक्षसाच्या दासीने नहुषाला वाचवले. नहुष महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात वाढला आणि नंतर त्याने हुंडचा वध केला. यानंतर नहुषा आणि अशोक सुंदरी यांचा विवाह झाला. लग्नानंतर अशोक सुंदरीने ययातीसारख्या शूर मुलाला जन्म दिला. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.